नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण डायबिटीज पेशंटसाठी व वजन कमी करणाऱ्यासाठी ज्वारीच्या पिठाचा मस्त चमचमीत, चटकदार, पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे मी एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आपण रेग्युलर भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे घेतलं आहे. आता यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलं आहे. बेसनाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल. आता इथे मी बारीक चिरलेला कोबी 1 वाटी घातलेला आहे. 2 मोठे कांदे मस्त बारीक कापून घेतले आहेत, ते घालून घेऊया. 1 वाटी किसलेला गाजर आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चिमूटभर हिंग, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा जिरेपूड आणि 1 चिमूटभर खाण्याचा सोडा, 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आता आपण यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. आणि इथे मी अर्धी वाटी दही घेतलं आहे, तर ते दहीसुद्धा याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि सुरुवातीला पाणी न घालताच हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या नाश्त्यामध्ये इथे मी गाजर आणि कोबी वापरला आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमच्या आवडीच्या भाज्या, दुधी किंवा पालक किंवा मेथी, कुठल्याही ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या यामध्ये टाकू शकता. आता सुरुवातीला पाणी न घालता मिक्स केल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून आपल्याला याचा सैलसर असा गोळा करून घ्यायचा आहे. गरम पाणी याच्यासाठी वापरायचं आहे की ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो आणि गरम पाण्याने भिजवल्यामुळे याला मस्त असा चिकटपणा येतो. तर बघा, अशा पद्धतीचा सैलसर याचा गोळा इथे मी मळून घेतला आहे. आता ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसल्यामुळे हे पीठ जास्त वेळ झाकून न ठेवता लगेचच याचे अशा पद्धतीचे रोल बनवायचे आहेत. रोल बनवण्यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता अशा पद्धतीचे रोल आपण या पिठाचे करून घेऊया. तर बघा, एवढ्या पिठाचे असे 4 रोल इथे मी तयार करून घेतले आहेत. आता या भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये आपण ही चाळणी ठेवणार आहोत. याला तेल लावून घेतलं आहे म्हणजे जे रोल आहेत ते या चाळणीला चिकटणार नाहीत. आणि आता हे रोल या चाळणीवरती ठेवायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती 10 मिनिटे हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅसवरती 10 मिनिटे हे रोल मी वाफवून घेतले. आपले रोल व्यवस्थित शिजले आहेत की नाही ते पाहण्यासाठी यामध्ये एक टूथपिक टाकून पाहायची आहे. टूथपिक जर स्वच्छ निघाली म्हणजे आपले रोल व्यवस्थित शिजले आहेत. आता हे बाहेर काढायचं आहे आणि पूर्णपणे थंड करायचं आहे. रोल पूर्णपणे थंड झाले की आता याच्या वड्या आपण कापणार आहोत. रोल पूर्णपणे थंड झाले की त्याच्या वड्या कापायच्या आहेत. गरम गरम रोलच्या जर वड्या कापल्या तर त्या तुटतात. तुम्ही इथे बघू शकता आपल्या वड्या मस्त जाळीदार अशा झाल्या आहेत. बघा, खूपच मस्त अशा फुलल्या आहेत आणि मस्त जाळीदार अशा ह्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या इथे झालेल्या आहेत. तर सगळ्या वड्या अशा पद्धतीने आपण कापून घेऊया.
तर बघा, सगळ्या वड्या इथे मी कापून घेतल्या आहेत. ह्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या तुम्ही नुसतं अशाही खाऊ शकता, गरमागरम कढीसोबत खायला खूप छान लागतात, किंवा तळूनसुद्धा घेऊ शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. पण मी हे असं काहीही न करता ह्या वड्या फक्त फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त असे तडतडून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर यामध्ये 2 ते 3 बारीक कापलेले हिरवी मिरची, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि 1 चिमूटभर हिंग घालूया. बघा, आता या स्टेजला यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तीळ घालायचे आहेत, पण इथे मी तीळ घालायला विसरली आहे, त्यामुळे तीळ यामध्ये मी नंतर घालणार आहे. पण तुम्ही याच स्टेजला यामध्ये तीळ घालून घ्या. आता बघा, हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून झालं की कापून घेतलेल्या ज्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या आहेत त्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. या फोडणीमध्ये या ज्वारीच्या वड्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता. तर बघा, सगळ्या वड्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या, पण आता यामध्ये मी तीळ घालणार आहे. त्यासाठी वड्या एका साईडला करून घेतल्या, यामध्ये पुन्हा थोडंसं तेल घातलं आणि आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तिळामुळे या वड्याला खूप मस्त अशी चव येते. तर 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घातल्यानंतर हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत आणि आपले तीळ व्यवस्थित परतून झाले की आता हे तीळ या वड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्यासाठी अशा पद्धतीने पुन्हा या वड्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊया. आणि वड्या मिक्स करून घेतल्यानंतर साधारण एखाद मिनिटभर ह्या पॅनमध्ये मी ह्या अशाच ठेवणार आहे, म्हणजे ह्या मस्त कुरकुरीत होतात. एखाद मिनिट वड्या परतून घेतल्यानंतर आता याच्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. आणि बघा, ज्वारीच्या पिठाचा मस्त चमचमीत, चटकदार, भन्नाट आणि पोटभरीचा नाश्ता इथे तयार आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.